मित्रांनो, ही एका वेळची गोष्ट आहे. एक आळशी माणूस एका भिक्षूला सांगतो, मुनिवर, माझ्यात खूप आळस आहे, त्यामुळे मला आयुष्यात जे काही करायचे आहे ते मी करू शकत नाही. मला काही मार्ग दाखवा. तेव्हा भिक्षू त्या माणसाला विचारतो, तुला खात्री आहे का की तू आळशी आहेस? ती व्यक्ती म्हणते, मुनिवर, मीच नाही तर माझ्या संपूर्ण गावातील लोक म्हणतात की मी आळशी आहे. तो भिक्षू त्या व्यक्तीला म्हणतो, पण तू खरोखरच आळशी आहे याचा काही पुरावा तुझ्याकडे आहे का? ती व्यक्ती म्हणते, हो मुनिवर. तर भिक्षू म्हणतात, प्रमाण काय आहे? मुनिवर, मला माहीत आहे की व्यायाम करणे माझ्या आरोग्यासाठी चांगले आहे, पण ते मी करू शकत नाही, कारण माझा आळस मला सकाळी उठू देत नाही. त्याला भिक्षू म्हणतात, बरं तर तू अशा आळशीपणाने त्रस्त आहे. ती व्यक्ती म्हणते, हो मुनिवर. तेव्हा भिक्षू म्हणतो, पण तुला माहीत आहे का आळस म्हणजे काय? ती व्यक्ती म्हणते, आळस म्हणजे काय ते मला माहीत नाही, पण ते काही असले तरी खूप वाईट आहे. भिक्षू म्हणतो की सर्वप्रथम हे समजून घे, जे जे नैसर्गिकरित्या माणसाच्या आत आहे त्याचा काही उपयोग आहे, ते चांगलं किंवा वाईट नाही. आळस ही एक भावना आहे, एक कल्पना आहे, जे आपण नकळत स्वतःच निर्माण करतो. ती व्यक्ती विचारते, पण हे कसं? तेव्हा भिक्षू म्हणतो, आळस जन्माला येण्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण शारीरिक आणि दुसरं कारण मानसिक. जेव्हा आपण असे कोणतंही अन्न शरीरात घेतो ज्यामध्ये चैतन्य नसतं, मग आपल्या शरीरात आळस निर्माण होतो, कारण हे शरीर ऊर्जेवर चालतं. आपण ज्या प्रकारची ऊर्जा देतो ती तशीच वागते. आपल्या आळशीपणाचे आणखी एक कारण शरीराच्या आत आहे. चुकीच्या पद्धतीने बसणं, चुकीच्या मार्गाने झोपणं आणि चुकीच्या मार्गाने चालणं, याकडे आपण कधी लक्ष देत नाही. आपलं बसणं, चालणं, झोपण्याची स्थिती योग्य आहे की नाही? तथागत बुद्धांकडे पाहिलं तर तुला दिसेल की जेव्हा ते बसतात तेव्हा त्यांचा पाठीचा कणा एकदम सरळ असतो. जेव्हा ते झोपतात तेव्हा त्यांच्या शरीरात कोणत्याही भागावर कधीही दबाव येत नाही. जेव्हा ते चालतात तेव्हा त्यांच्या दोन पावलांमध्ये एक समन्वय असतो. हे महत्त्वाचे नाही की फक्त बुद्धांचे ऐकून समजले पाहिजे. त्यांना समजून घ्यायचे असेल तर नुसते नीट बघून पण बरेच काही समजू शकतो. शरीरावर आळस येण्याचे तिसरे कारण म्हणजे सकाळी लवकर न उठणे. ते ऐकून व्यक्ती म्हणतं, अहो मुनिवर, मला सकाळी लवकर उठता येत नाही. तेव्हा भिक्षू हसतो आणि म्हणतो की तू सकाळी लवकर उठू शकतो. तेव्हा भिक्षू हसतो आणि सांगतो की सकाळी लवकर उठू शकतो जेव्हा तुम्ही रात्री झोपण्याची योग्य वेळ ठरवाल. प्रत्येक भिक्षूला अनुशासनचं पालन करता यायला हवं, कारण शिस्त आपल्या जीवनात संतुलन आणते. बहुतेक लोक शिस्तीला वाईट समजतात, कारण त्यांना वाटतं की शिस्त त्यांना बांधून ठेवते. परंतु प्रत्यक्षात असं आहे की शिस्त आपल्याला बांधत नाही, उलट मुक्त करत असते. मग ती व्यक्ती विचारते, पण मुनिवर, कुठून सुरुवात करायची? खाण्यापासून, बसण्यापासून, झोपण्यापासून, चालण्यापासून की सकाळी उठल्यापासून? तेव्हा भिक्षू म्हणतात, आतापासून सुरुवात करा. यावेळी तुम्ही जे काही करत आहात ते काळजीपूर्वक करा. आधी मनाच्या स्तरावर आळस समजून घ्या. तसेच बहुतेक परिस्थितीमध्ये मन शरीरामुळे आळस निर्माण होतो.
पहिले कारण म्हणजे मानसिक आळस. आपल्या जुन्या चुकीच्या समजुती. आपल्याला वाटतं गेल्या वेळीही आपण ते करू शकलो नाही, त्यामुळे ह्यावेळी ते होणार नाही. ह्या वेळच्या आणि मागच्या वेळेत फार फरक आहे हे आपल्याला दिसत नाही. आता आपण मानसिकदृष्ट्या तसे नाही आहोत जसे पूर्वी होतो. आता सर्व काही बदललं आहे. जेव्हा आपण स्वतःला लायक समजत नाही मग आळस आपल्याला घेरतो. दुसरे कारण म्हणजे लहान लोकांना आणि आळशी लोकांची साथ देतो. कधी कधी असं होतं की आळस आपल्यात नसतो, परंतु इतर लोकांकडून तो आपल्यामध्ये येतो. हे घडतं कारण आपण आळशी लोकांशी संगत करतो. ती व्यक्ती म्हणते की महाराज, हे अगदी खरं आहे, मी पण हे अनुभवलं आहे. भिक्षू म्हणतात, तिसरे कारण म्हणजे मनाची स्पष्टता नसणे. समजा तुम्ही जंगलात हरवले आहात आणि संध्याकाळ होणार आहे. तुमचे घर कोणत्या दिशेला आहे ते तुम्हाला माहीत नाही. मग अशा स्थितीमध्ये आळशी होऊन पडून राहाल का तुम्ही तुमच्या घराच्या शोधात बाहेर पडाल? मी घराच्या शोधात बाहेर पडेल असे ती व्यक्ती म्हणतं. तेव्हा भिक्षू म्हणतात, खूप प्रयत्न करूनही तुला तुझ्या घराचा रस्ता सापडला नाही, मग काय करणार? तेव्हा ती व्यक्ती म्हणते, तरी पण मी अजून शोधत राहील, कारण त्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही. त्याला भिक्षू म्हणतात, आळस तेव्हाच माणसाला पकडतो जेव्हा त्याला अनेक पर्याय असतात. कोणाकडे एकच पर्याय असेल तर त्याचे मन पूर्णपणे स्पष्ट असते. जर तुला आता व्यायाम करता येत नसेल तर याचे कारण म्हणजे तुमची दृष्टी अस्पष्ट आहे. भविष्यात येणारे रोग तुम्ही पाहू शकत नाही. त्या आजारांमुळे होणाऱ्या वेदना तुम्हाला सध्या जाणवू शकत नाही. ते भिक्षू पुढे म्हणतात, आळसाचं चौथं मानसिक कारण म्हणजे कोणतंही काम करण्याचे कारण नसणे. समजा तुम्ही रस्त्याने कुठेतरी जात आहात आणि बराच वेळ चालल्यानंतर थकवा आला आहे. आता तुम्हाला चालावसे वाटत नाही, तुम्ही आळशी होत आहात. मग तुम्हाला तेथे एक सिंह तुमच्या मागे येत असल्याचे दिसले. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या आळशीपणामुळे त्याच्यासोबत राहाल का? नाही ना? तर हे समजून घ्या, आळस तुम्हाला तीच गोष्ट करण्यापासून रोखते जे करण्याचे कोणतेही मोठे कारण नसतं. ती व्यक्ती म्हणते, धन्यवाद मुनिवर, आळशीपणाचा सगळा खेळ आता मला समजला. तेव्हा भिक्षू म्हणतात, माझी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जिथे अस्पष्टता आहे किंवा काहीतरी करण्याचे मोठे कारण आहे तेथे आळस राहू शकत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.